नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहात आज हिरापूर बैल बाजारात. हिरापूर बैल बाजारात आपण दोन लाख पाच हजाराची बैलजोड पाहणार आहोत, ती पण लाईव्ह. तर चला पाहू. पहा, इथं ऑलरेडी आणि व्हिडिओ एक चालू आहे. पहा, लाईव्ह बैल बाजार ही विकलेली आहे दोन लाख पाच हजार रुपये. पहा, लाईव्ह बैल बाजार. आपण आज सर्व बैल दावण पाहणार आहोत. तर अशाच नवनवीन व्हिडिओला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या फेसबुक पेजला Premraj creation Premraj Paul YouTube channel शेतकऱ्याचा वाघ या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर पहा, नंबर एकचे टोके घोरे, आदत घोरे. हे पहा, असा टॉपचा गोरा आहे. सर्व
पांढरी पांढरी.
हे पहा, लाईव्ह हिरापूर बैल बाजार, बीडमध्ये सगळ्यात जास्त फेमस असलेला बैल बाजार.
हा गावा घरी म्हशी विकले सहा वाजता एक राहील.
केवढ्याला घेतला हो? केवढ्याला घेतला? साडे सोळा हजार रुपये.
नाही चार महिने आणले नाही आणल्या.
आजच दिसतोय. बरोबर. हे पहा, लाईव्ह बैल बाजार हिरापूर, बीडमध्ये सगळ्यात जास्त फेमस असलेला सगळ्यात स्वस्त आणि मस्त बैल बाजार, सगळ्यात टॉपचे. तर चला पाहूया. बुधवारी सकाळी दहा वाजता व्हिडिओ पडणार आहेत आपल्या शेतकरी वाघ या यूट्यूब चॅनलवर. तरी सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल बाय बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आपल्या या चॅनलवर. फेसबुक पेज आहे प्रेमराज पोळ, या पेजला पण फॉलो करून ठेवा. हे पहा, असेच आदत घोरे बच्चे बिचाडे पण आहेत. हे पहा, हिरापूर बैल बाजार लाईव्ह आलेलो आहोत. सगळ्यात टॉपची बैल जर जोड जर म्हणलं तर हिरापूर बैल बाजारात तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. हिरापूर बैल बाजारात तुम्ही नक्की भेट द्या, कारण व्यवहार करण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे शेतकऱ्याचा वाघ. या यूट्यूब चॅनलवर व्यवहार होतो किंवा चांगले टॉपचे बैलजोड दाखवले जातात. जी बैलजोड आवडेल तुम्हाला ती बैलजोडची मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यांची अनेक माहिती विचारून तुम्ही त्यांच्या संग अनेक सौदा करू शकता.